कवितेचं नाव मराठीची थोरवी. संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेली ही कविता आहे. माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन. जिये कोवळीके चिने पाडे, दिसती नांदीचे रंग थोडे, मेधे परिमळाचे बीक मोडे जयाचेनी. एका रसाळपणाची या लोभा, की श्रवणींची होती जिभा, बोले इंद्रिया लागे कळंभा एकमेका. सहजे शब्दू तरी विषो श्रवणाचा, परिरसना म्हणे रसू हा आमुचा, घ्राणासी भावो जाय परिमळाचा, हा तोची होईल. नवल बोलतीये रेखेची वाहनी, देखता डोळ्याही पुरो लागे धनी, ते म्हणती उघडली खाणी रूपाची हे. जेथ संपूर्ण पद उभारे, तेथ मनची धावे बहिरे, बोलू भुजाही आविष्करे आलिंगावया. ऐशी इंद्रिये आपुलालिया भावी, झोंबती परितो सरिसेपणेची बुझावी, जैसा एकला जवचे ववी सहस्र करू. तैसे शब्दांचे व्यापकपण देखिजे असाधारण, पाहतया भावज्ञा फावती गुण चिंतामणींचे. धन्यवाद.